पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नवीन इंग्रजी माध्यम सी बी एस ई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचं नूतन नव्या पाच मजली इमारतीचं वास्तुशांती शनिवारी होणार आहे, अशी माहिती पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी पत्रकार परिषदेत दिली. शंभर वर्षापूर्वी शहराच्या पूर्व भागातील स्थलांतरित तेलुगू भाषिक विणकर, विडी कामगार व मजुरांच्या पाल्यांना शिक्षण मिळावे म्हणून एकोणीसशे बारामध्ये पद्मशाली शिक्षण संस्थेची स्थापना केली. शंभर वर्षात या शिक्षण संस्थेने पूर्व भागातील विविध विभागात विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा ओळखून त्या त्या भागात शिक्षण संस्था स्थापन करून ज्ञानार्जन देण्याचं काम सुरू केलं. या अंतर्गत हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या अंतर्गत कुचन प्रशालेच्या प्रांगणात असलेल्या पद्मशाली शिक्षण संस्था संचलित असलेल्या D R Shriram English medium स्कूलच्या बाजूला नव्याने सी बी एस ई शिक्षण देण्यासाठी संस्थेने यंदाच्या शैक्षणिक वर्ष एक जुलैपासून सुरुवात होत आहे. या प्रकल्पासाठी अंदाजित खर्च तेरा कोटी या प्रकल्पासाठी अंदाजित खर्च तेरा कोटीपर्यंत असणार आहे, असं शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी सांगितले.
शिक्षण संस्था संचलित नवीन इंग्रजी माध्यमिक शाळा सी बी एस ई पॅटर्न येत्या एकोणतीस जूनला वास्तुशांतीनं शुभारंभ होणार आहे व एक जुलैपासून रेग्युलर शाळा सुरू होणार आहे. त्यात अत्याधुनिक लॅब, अत्याधुनिक शिक्षणाची सोय असणार आहे. मुलासाठी सर्व सर्व बाबतीत मुलगा तयार व्हायला पाहिजे. फक्त शिक्षण सोडून शिक्षणच नाही, सर्व बाबतीत मुलाचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने ते आम्ही शाळा सुरू करत आहोत. त्यात चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळाला. पहिल्या वर्षी जवळजवळ ॲडमिशन पूर्णत्वाला आलेलं आहे, त्यामुळे त्याचा अभिमान वाटतो. याबरोबरच आम्ही डी आर इंग्लिश मिडियम स्कूलचं बी इंग्रजी माध्यमाचं बी विस्तारीकरण करणार आहोत. त्याप्रमाणे राणा बोंबड्याल प्राथमिक शाळेचे बी या व या दोन महिन्यात त्याचाही पूर्णतः बांधकाम पूर्ण होणं आहे. अंदाजित त्याचा खर्च पाच कोटीचा आहे. नवीन विस्तारीकरणचा डी आर इंग्लिश मिडियमचा जी पाच कोटीचा आहे, त्या आम्ही या वर्षाखेर आम्ही ते पूर्ण करणार आहोत. या पाच वर्षात म्हणजे तीन वर्ष आम्ही कोविड काळामुळे जवळजवळ चला या दोन वर्षात आम्ही हे दोन बांधकाम केलेलं आहे. एक बांधकाम पूर्णत्वास आलेलं आहे आणि दुसरी बांधकाम म्हणजे बोंबड्या शाळेचे एक दोन तीन महिन्यानं ते पूर्ण, म्हणजे दोन संकल्प आम्ही गेल्या पाच वर्षाखाली केलेलं होतं, ते जवळजवळ संकल्प पूर्ण केल्यात जमा आहे. त्या पुढचं सांगितलं ना, डी आर इंग्लिश मिडियमचं विस्तारीकरण, ज्या ज्या इंग्लिश मिडियमचं पन्नास वर्ष पूर्ण झालं आहे त्याचा अजूनही विद्यार्थ्यांचा फ्लो चालू आहे, त्यामुळे त्यांना वर्गखोल्या कमी पडत असल्याने त्याचं वाढीव विस्तारीकरण करणार आहे. त्यानंतर नारायणराव कुचन प्राथमिक शाळेचं इमारत जवळजवळ शंभर वर्षापूर्वीचे ते जवळजवळ जीर्ण होत आहे, त्यासाठी तिथं नवीन इमारत उभी करायचा ते संकल्प आहे. आणि नवीन कोर्सेस के आर बुर्ला महिला महाविद्यालय चार्टर्ड टेक नवीन मुलीकरता कोर्सेस या वर्षी पुढच्या व- याच्यात आम्ही करण्याचा संकल्प करतो.
या नव्याने सी बी एस ई स्कूलमध्ये शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना विविध गुणांवर त्यांना प्रात्यक्षिक करण्यात येणार आहेत. शाळेत आलेले विद्यार्थी परिपूर्ण विद्यार्थी म्हणूनच बाहेर पडावा यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे, असे प्रिन्सिपल सौ रसिका प्रशांत किल्लेदार यांनी सांगितले.
नमस्कार, मी Missus Rasika Prashant Killedar, principal, New Campus Public School. आता ही स्कूल आपण जी आहे ती यावर्षी अ, यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये तिची स्थापना झालेली आहे आणि सध्या जे आहे वर्ग ते नर्सरीपासून सेकंडपर्यंत आहे. पण अ, पुढील वर्षी आपण पुढला नॅशनल एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे आपण पुढचा टप्पाही सुरू करत आहोत, म्हणजे तिसरी ते पाचवी, त्याच्या पुढे सहावी ते आठवी आणि अंतिम टप्पा म्हणजे नववी ते बारावी. हे करत असताना जे आहे जरी काही अडचणी आल्या तरी त्या सगळ्यांवर आम्ही मात करून विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही आमचं भर ह्याच्यावर असेल की जो विद्यार्थी इथे शिकणार आहे तो केवळ अकॅडमिक्स म्हणजे अभ्यासक्रमातच नाही तर अ, एक अ, संपूर्ण सर्वांगाने तो उत्कृष्ट असेल. त्याला एक ॲक्टिव्हिटी जी आहे शाळेत कंपल्सरी आहे, अभ्यासक्रमामध्येच आम्ही ती इन्क्लूड केलेली आहे एक ॲक्टिव्हिटी. परत खेळाचे तास असणार आहेत, स्पोर्ट्स असणार आहे, त्यामुळे त्या विद्यार्थ्याचा हा सर्वांगीण विकास होणार आहे. म्हणजे तो जेव्हा या इथून बाहेर पडेल, या संस्थेतून किंवा या शाळेतून, तेव्हा तो या जगाला अ, तोंड देण्यासाठी सक्षम असेल, त्याची पूर्ण तयारी असेल. जी काही त्याला पुढे अडचणी येणार असतील तो तो अगदी सहजपणे त्याला हे करू शकेल, यशस्वीरित्या तोंड देऊ शकेल.
शाळेचा टाईम काय असणार आहे आणि शाळेचा टाईम काय असणार?
अ, शाळेचं टायमिंग सध्या नऊ ते तीन आहे. नर्सरीसाठी फक्त आम्ही नऊ ते दोन टायमिंग ठेवलेलं आहे. Thank you.
आता तुम्ही अजून नवीन जे प्रवेश घेणार आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान देऊ शकता?
नवीन प्रवेश घेणाऱ्यांना आम्ही एवढं सांगू इच्छितो की त्यांनी आधी वाटल्यास अ, खात्री करून घ्यावी. आता एक बॅच आम्ही सुरूच करत आहोत, त्यातूनच त्यांना एका वर्षातच त्यांना रिझल्ट कळेलच की अ, शाळेची गुणवत्ता कशी आहे. आम्ही इथे जो स्टाफ ठेवला आहे, म्हणजे आमच्या ज्या फॅकल्टीज आहेत त्या अतिशय अ, म्हणजे काय गुणवत्ताधारक आहेत, एक्सपिरियन्स स्टाफ आहे, वेल एज्युकेटेड स्टाफ आहे.
आता जर गरज वाटली आमच्या मुलांना आपण प्रवेश द्यायला पाहिजे, आता मिळेल?
अ, सर कसं आहे की हां, आता सध्या मिळेल. क्लासची इनटेक कॅपॅसिटी जी आहे ती according to C B S E नॉर्म्सच आहे. त्यामुळे जे आहे सध्या आम्ही प्र ॲक्च्युली ती चाळीसची आहे, पण आम्ही यावर्षी इनटेक जे आहे तीसचा ठेवला आहे. त्यामुळे अ, थोडे वर्षभरात विद्यार्थी थोडेसे आले तर आम्ही त्यांना सुरुवातीला जे काही विद्यार्थी येतील चाळीसपर्यंत तर त्यांना प्रवेश देऊ शकतो.
या पत्रकार परिषदेला अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष प्रा श्रीनिवास कोंडी, सहसचिवा सौ संगीता इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल, दिनेश यन्नम, व्यंकटेश आकेन, रमेश केदारी, रमेश विडप, विजयकुमार गुल्लापल्ली, हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, प्रभाकर आरकल, नरसय्या इप्पाकायल यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.